अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे होळी आणि होळी निमित्त माझ्या सर्व स्वामी भक्तांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा. सर्व स्वामी भक्तांना होळी हा सण खूप छान जावो, खूप सुखदायी आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, आज आहे होळी, हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिले असाल की मी खूप सारे तुम्हाला तो म्हणजे उपाय सांगितले आहेत, तोडगे सांगितले आहेत जे आपल्या होळीच्या दिवशी करायचे आहेत. तर आपण हे उपाय कशासाठी तुम्हाला सांगितले किंवा जे काही तुमचं कारण आहे, म्हणजे तुमची आर्थिक हानी होते आहे किंवा तुम्हाला कुठल्या घरामध्ये व्यक्ती आजारी व्यक्ती असेल, घरावरून तुम्हाला उतारा करायचा असेल किंवा काही तुम्हाला कुठल्या शत्रूंचा हितशत्रूंचा त्रास असेल, काही वाईट गोष्टींचा त्रास असेल, त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही म्हणजे नवग्रह दोषांचा त्रास असेल, या सगळ्या गोष्टींवरती मी तुम्हाला तोडगे उपाय सांगितलेले आहेत. आपण ते तोडगे उपाय आज तर तुम्ही करणार असालच, पण आपण हे चांगल्या उद्देशाने म्हणजे आपला उतारा, आपला जे काही वाईट गोष्ट आहे ते उतरून टाकण्यासाठी आपण हे तोडगे करत असतो. पण काही काही व्यक्ती अमावास्या आणि पौर्णिमा आली की काही काही असे तोटके करतात, असे वाईट गोष्टी करत असतात की जेणेकरून ते दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी त्या गोष्टी करत असतात. त्याच्यामुळे आवर्जून सांगते बघा, अमावस्या आणि पौर्णिमा आले की आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं. कोणी कितीही जवळची व्यक्ती असू दे, आपल्या घरातली आई वडील बहीण बायको सोडली तर त्यांच्या हातचं सोडलं तर कोणाच्याही हातचं आपल्याला दोन दिवशी म्हणजे कटाक्षाने टाळायचंच आहे. पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन दिवशी कटाक्षाने आपल्याला बाहेरचं अन्न खायचंच नाही आहे. कोणी कितीही जवळचं असो, शेजारची शेजारची असेल, खूप जवळची मैत्रीण आहे तरीही सुद्धा खरंच सांगते, कोणाच्या मनात काय चाललं हे आपल्याला माहिती नसतं. कोणी कितीही हसू किंवा आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश केला, तिला आपलं आपण आपण चांगलं झालं सांगितलं, तिने आनंदाने बोलली म्हणजे की म्हटलं सुद्धा की खूप छान झालं तुझं, पण तिच्या मनात आणि डोक्यात काय विचार चालले हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे आज असं जग आहे ना की कोणी कोणाच्या पुढे जर गेलं, कोणा जर कोणाचं काही चांगलं झालं तर कोणालाही बघवत नाही. मग ते कामाच्या ठिकाणी असेल किंवा उद्योगधंदा असेल, प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन लागलेली आहे. त्याच्यामुळे कोणीही कोणाचं चांगलं झालेलं बघवत नाही. आजकाल पाहिलं गेलं तर फ्लॅट शहरामध्ये तर खूप प्रकार हा वाढलेला आहे. जेलसी आपण ज्याला म्हणतो ना की बा म्हणजे एकमेकांबद्दल जी घृणा जी आहे ती खूप वाढत चाललेली आहे की हा कसा पुढे गेला, तो कसा पुढे गेला, ह्याला कसं प्रमोशन मिळालं किंवा हिचं कसं चांगलं झालं. तर आप तुम्हाला सांगत होते की बा कोणालाही कोणाचं चांगल्याला बघवत नाही आजकालच्या जगामध्ये. आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा आणि अमावास्या हे दोन दिवस तर असे आहेत ना की लोक दुसऱ्यांचं वाईट होण्यासाठी तोटके आणि वाईट गोष्टी करत असतात. मग ते कुठलीही थराला जाऊ शकतात, पण या गोष्टीचा त्यांना स्वतःला सुद्धा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे खरंच सांगेल की तुम्ही जे काही आज उपाय करणार आहात किंवा जे काही तोडगे करणार असाल किंवा उतारे करणार असाल ते स्वतःवरून किंवा स्वतःच्या घरावरून वाईट गोष्टी जाण्यासाठी करा. फक्त कोणाचंही दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी कोणा कुठलीही गोष्ट तोडके म्हणजे तोडगे जे आहेत, उपाय आहे किंवा आपण म्हणतो ना वाईट टोटके, ते करू नका. कारण की कुठे ना कुठेतरी स्वामी महाराज पाहतच आहेत आणि पुढे जाऊन कुठे ना कुठेतरी या त्या आपण एखाद्याचं वाईट होण्यासाठी एखादी गोष्ट केली तर त्याचा आपल्याला सुद्धा त्रास होणार आहे कुठे ना कुठेतरी जाऊन. त्याच्यामुळे कसं आहे ना, इथले भोग इथेच भोगायचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढं आपल्या स्वतःला काळजी घ्यायची आहे. अमावास्या आणि पौर्णिमा या दिवशी आपल्याला कटाक्षाने परान्न टाळायचंच आहे. मी काही गोष्टी सांगणार तर आहे, पण आपल्याला आज कोणी कितीही काही आणून दिलं बाहेरून तरी ते खायचं नाही आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पांढऱ्या वस्तू. आता पांढऱ्या वस्तू म्हणजे कसं असतं, पौर्णिमा आहे, खूप प्रभावी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी जे काही आपण वाईट तोटके करू, वाईट उपाय करू, तोडगे करू किंवा चांगले करू, ते सगळे आपले म्हणजे तोडके आहेत जे आहे ते म्हणजे फळदायी ठरतात. मग ते एखाद्याच्या वाईटबद्दल असेल किंवा चांगल्याबद्दल असेल, ते लगेच फलदायी ठरतात. त्याच्यामुळे आज कटाक्षाने पांढऱ्या वस्तू ह्या टाळायच्याच आहेत. मग ते दुधापासून बनलेल्या वस्तू असेल, पेढा असेल किंवा कुठल्याही गोष्टी असेल, ते आपल्याला खायचंच नाही आहे. कोणी कितीही प्रसाद म्हणून आपल्याला समजा तो नारळ टाक होळी टाकलेला असेल किंवा होळीचा असेल तो नारळ, आता कोणी कसं करून ते उतारा वगैरे करून त्या होळीमध्ये टाकलेलं ते नारळ असतं, तर मग आपण दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी आपल्याला कोणी जर ते नारळ दिलं तर ते सुद्धा घ्यायचं नाही आहे आपल्याला. फक्त आणि फक्त आजच्या म्हणजे पौर्णिमा संपेपर्यंत, होळीची पौर्णिमा पौर्णिमा संपेपर्यंत आपल्याला फक्त आपल्या हा घरातलंच अन्न ग्रहण करायचं आहे, घरातल्या व्यक्तींच्याच हातचं खायचं आहे. मग त्याच्यामध्ये कुठलीही वस्तू, पांढरी वस्तू, मग त्याच्यामध्ये भात असेल किंवा कुठलीही काही असेल वस्तू, ती खायची नाही आहे, कटाक्षाने टाळायची आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी येते ती म्हणजे आहे विलायची. विलायची विलायची हा म्हणजे म्हणजे खूप प्रमाणामध्ये विलायची हा प्रकार वापरला जातो. मग चहामध्ये वापरला जातो, शिऱ्यामध्ये वापरला जातो किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये वापरला जातो विलायची हा प्रकार. तर विलायची हे जे आहे ते चांगल्या गोष्टींसाठी सुद्धा तोडग्यासाठी वापरला जातो आणि वाईट गोष्टींसाठी सुद्धा वापरला जातो. त्याच्यामुळे विलायची ही सुद्धा गोष्ट आपल्याला कटाक्षाने टाळायची आहे आणि विलायची संबंधित अन्न सुद्धा कोणी दिलं आपल्याला काही खायला तर ते सुद्धा टाळायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. तर लवंग हा प्रकार खूप प्रमाणामध्ये जर कोणी जर तुम्हाला दिला खायला तर ते त्याचा सुद्धा वाईट परिणाम आप-, आपल्यावरती होऊ शकतो. कारण की कटाक्षाने ह्या गोष्टी सगळ्या टाळायच्याच आहेत आपल्याला. लवंग, विलायची असेल, ह्यांच्या संबंधित जे काही पदार्थ असेल किंवा अख्खी लवंग जर तुम्हाला कोणी हातात दिली बा जेवण झाल्यावरती बा किंवा तुम्ही बाहेर गेलात, कोणी हातात लवंग दिली खायला तर बा घ्या म्हणून, तर खायचीच नाही आहे. भले खूप जवळची व्यक्ती आहे, तिला तुम्हाला वाईट वाटू द्यायचं नाही तर हातात घ्या आणि जरा थोडे बाहेर निघून आलात तुम्ही, दुसरीकडे निघून आलात तर ते टाकून द्या, पण चुकूनही खायचं नाही आहे. कोणी कितीही जवळची व्यक्ती असू दे, आजच्या दिवशी आपल्याला स्वतःचं जर काही वाईट होऊ नये असं जर वाटत असेल, आप-, कारण की कसं आहे ना, चुकून आपण जर अमावस्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा इतरच्या वेळेस परान्न खाल्लं तर जास्तीत जास्त म्हणतात ना की तेव्हा जास्तीत जास्त जो म्हणजे वाईट गोष्टीचा जास्त प्रभाव कधी असतो तर अमावास्या आणि पौर्णिमेच्या दिवशी. तर या दिवशी कुठल्याही प्रकारचं परान्न घेऊ नका. मग तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल, कोणी तुम्हाला डबा टिफिन शेअर करतो तर खाऊच नका, बिलकुल खाऊ नका. त्याचबरोबर कोणी कोणी उतारे करून टाकतं, कोणी चौकात टाकतं, कोणी रस्त्यावर टाकतं, कोणी कुठेही टाकतं. तर ते सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची की ते आपण ओलांडता कामा नये. आपली मुलं असतील, आपण असो, ते आपल्याला कटाक्षाने काळजी घ्यायची आहे की ते ते कारण की लोकांना आजकाल कळत नाही की आपण जे काही उतारे करतो आहे त्याच्यामुळे आणि ते जिथे टाकतो आहे त्याच्यामुळे दुसऱ्या व्यक्तींनाही त्रास होऊ शकतो. दुसऱ्यांनाही मुलं आहेत, जावळाची मुलं आहेत, वयस्कर व्यक्ती आहेत, कोणालाही त्याचा त्रास होऊ शकतो, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं त्या वाईट गोष्टींमुळे. कारण की आपण आपल्यावर उतारा करून टाकतो, पण आपल्यातलं मधून आपल्यावरून तर ती वाईट गोष्ट निघून जाते, पण ती दुसऱ्याला त्याचा त्रास होऊ नये याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे जे काही मी तुम्हाला उतारे सांगितले आहेत व्हिडिओमध्ये आधीच्या, तर ते करताना खरंच कटाक्षाने काळजी घ्या की त्या उतारा करून टाकताना किंवा तोडगा करताना दुसऱ्या कोणालाही त्याचा त्रास होणार नाही याची आवर्जून काळजी घ्या. कारण की जर त्याचा कोणाला दुसरा त्रास झाला तर त्याचा कुठे ना कुठे आपल्यालाही दोष लागतो आणि आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की आज पौर्णिमा आहे आणि अमावास्या ह्या दोन दिवशी चुकूनही परान्न वर्ज्य करा. आपली सेवा तर ती पूर्णपणे निष्फळ ठरतेच, आपली सेवा सगळी वाया जाते. कारण कसं आहे ना, कधी कधी तुम्हाला असे वाटत असेल बघा आपलं सगळं काही व्यवस्थित चालू आहे, सगळं काही चांगलं चालू आहे, पण अचानकपणे असं काहीतरी छोटीशी गोष्ट होते आणि अक्षरशः कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. म्हणजे अक्षरशः खूप मोठ्या टोकापर्यंत भांडण निघ भांडण हे छोटीशी गोष्ट असते पण टोकापर्यंत भांडण निघून जातं आणि खूप टोकाचं भांडण होतं की अक्षरशः घरामध्ये कलह म्हणजे विस विस्कोट होतो त्या घराचा, इतका मोठा परिणाम जाणवतो. एखादी व्यक्ती अचानकपणे आजारी पडते, खूप ठणठणीत आहे पण ती इतकी आजारी पडते की तिचं निदान लागत नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ती आजारी फणफणून ताप येणे किंवा अचानकपणे तिला म्हणजे आजारी पडते आहे, तिला काहीच खावंसं न वाटणे, ह्या सगळ्या वाईट गोष्टींचा कुठे कोणीतरी टोटका केलेला असतो आपल्यावरती, त्याचा परिणाम असतो. म्हणजे कसं असतं, दवाखाना केला तरीही आपल्याला फायदा होत नाही. त्याच्यामुळे सांगेल की असे जर काही आजारपण असेल तर नक्कीच त्या कोणीतरी वाईट गोष्टी आपल्यावरती केलेल्या असतात. त्याच्यामुळे तुम्ही सेवा करता सेवा करता ठीक आहे, पण ह्या गोष्टी पण पाळायला पाहिजेत. म्हणून परमपूज्य gurumauli सांगतात की जे swami sevekari आहेत, जे सेवा करतात, पारायण करतात, त्यांनी आवर्जून परान्न वर्ज्य करा आणि आजच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. खरंच सांगते, पितरांना पितरांचा दोष लागतो आपल्याला. पौर्णिमा आणि अमावस्या दिवशी जर आपण मांसाहार केला, कुठलं व्यसन जर केलं तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम भोगावेच लागतात. आणि खरं सांगते, होत्याचं नव्हतं होऊन जातं सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे कुठेतरी कंट्रोल करत जा. इतर दिवशी तुम्ही खातच असाल मांसाहार, जे कोणी म्हणजे खात असेल त्यांनी, पण खरंच सांगेल की महिन्यातली पौर्णिमा आणि अमावस्या असेल त्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. कुठलंही जे व्यसन ते व्यसन करू नका, त्याचे सगळे आणि सगळे वाईट परिणामच भोगावे लागतात आणि पितरांसुद्धा दोष लागतो, पितरांसुद्धा पाप आपल्याला लागत असतं. त्याच्यामुळे कटाक्षाने तुम्हाला सांगितलं आहे की या सगळ्या गोष्टी टाळा. आणि ही होळी जी आहे ती फक्त आणि फक्त होळीला जाऊन होळीची पूजा करून या, नारळ वगैरे अर्पण करून या, सगळ्या गोष्टी करून या, तिथे म्हणजे होळीला प्रार्थना पण करून या. पण येताना कधी येताना कोणी कितीही आग्रह केला तरी कुठलीही गोष्ट हातात घेऊन ती खाऊ नका. तेवढं तरी तुम्ही लक्षपूर्वक काळजी घ्या आणि आपल्या घरातल्या मंडळींना सुद्धा सांगा. आणि घर घरी येऊन फक्त आपल्या घरातलंच अन्न म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला खायचं आहे, ग्रहण करायचं आहे. तर अशा प्रकारे होळी हा सण तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या कुटुंबाला खूप छान जाऊ, सुखदा सुखदायी जाऊ अशीच स्वामीचरणी परत एकदा प्रार्थना करते. आणि नक्कीच आज जर कोणी काही वाईट वाईट तोटके करणार असतील, करणारच म्हणजे करतातच, खूप लोक मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी करत असतात, तर नक्कीच त्याच्यापासून तुमचंही संरक्षण व्हावं अशी पण आशा करते. अशा प्रकारे व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.